महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत मंत्री कोण? नंबर एकवरती तानाजी सावंत, त्यांची संपत्ती दोनशे अठरा पॉईंट एक कोटी रुपये आहे. नंबर दोनवरती मंगलप्रभात लोढा आहे, त्यांची संपत्ती एकशे चाळीस पॉईंट आठ कोटी रुपये इतकी आहे. नंबर तीनवरती एकनाथ शिंदे, त्यांची संपत्ती तेरा कोटी इतकी आहे. नंबर चारवरती देवेंद्र फडणवीस आहे, त्यांची संपत्ती बारा पॉईंट सहा कोटी इतकी आहे. नंबर पाचवरती अजित पवार, त्यांची संपत्ती एकशे तीन पॉईंट तीन कोटी इतकी आहे. नंबर सहावरती छगन भुजबळ, त्यांची संपत्ती तीस पॉईंट नऊ कोटी इतकी आहे. नंबर सातवरती हसन मुश्रीफ, त्यांची संपत्ती बारा पॉईंट नऊ कोटी इतकी आहे. नंबर आठवरती धनंजय मुंडे, धनंजय मुंडे यांची संपत्ती अठ्ठेचाळीस पॉईंट तीन कोटी इतकी आहे. नंबर नऊवरती आदिती तटकरे यांची संपत्ती तीन पॉईंट एकेचाळीस कोटी रुपये इतकी आहे. रोज ताज्या बातम्या बघण्यासाठी आपली न्यूज चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.